Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा.
येनोरा येथे संत नामदेव बाबा मंदिराचे लोकार्पण भाजपा प्रदेश सचिव राहुल भैया लोणीकर व हरिभक्त पारायण बाळू महाराज गिरगावकर यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. आमदार बबनराव लोणीकर यांनी मंजूर केलेल्या सभामंडपाचे राहुल भैया लोणीकर यांच्या शुभहस्ते लोकार्पण. धर्मकार्यासाठी आपल्या वडिलांनी दिलेला कानमंत्र हा खऱ्या अर्थाने महत्त्वाचा असून आमदार बबनराव लोणीकर साहेबांच्या माध्यमातून आपण मतदारसंघामध्ये सदैव धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक कार्यामध्ये सर्वजण हिताय हा विचार पुढे घेऊन जाणार असल्याचे भाजपा प्रदेश सचिव राहुल भैया लोणीकर यांनी सांगितले. ते येनोरा येथे संत नामदेव बाबा समाधी मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी भाजपा प्रदेश सचिव राहुल भैया लोणीकर व हरिभक्त पारायण बाळू महाराज गिरगावकर यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी पुढे बोलताना राहुल भैया लोणीकर म्हणाले की माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांनी देव, देश आणि धर्मासाठी सदैव स्वतःला झोकून देऊन काम केलेलं असून त्यांच्या प्रेरणेतून मी नियमितपणे जिथे कुठे सत्कर्म असेल, धर्मकार्य असेल तिथे आवर्जून उपस्थित लावतो. त्यासाठी त्या ठिकाणच्या समस्या जाणून घेणारा भावनाशील व्यक्ती असून वडिलांनी दिलेल्या शिकवण कधीच विसरणार नसून समाजातील दीन दलित पीडित धर्मपरायण सर्वसामान्य जनतेसाठी काम करत असून यापुढे करत राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. पुढे बोलताना राहुल भैया लोणीकर म्हणाले की नितीन जोगदंड हा माझा बालमित्र असून खऱ्या अर्थाने समाजसेवेसाठी वाहून घेणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे आपण नितीन जोगदंड आणि त्यांच्या सगळ्या टीमचे अभिनंदन करत असून माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांच्या माध्यमातून येनोरा येथे हे पाहून गावचा विकास करण्यासाठी कटिबद्ध आहोत. खऱ्या अर्थाने राजकारणात प्रवेश करताना मला ज्यांनी ऊर्जा दिली त्यातील एक तुमचे गाव असून आज या गावामध्ये नामदेव महाराज समाधी सभा मंडप उद्घाटन समारंभासाठी मला बोलावले याबद्दल सदैव आपल्या सर्वांचे ऋण फेडण्यासाठी तत्पर राहणार असल्याचे प्रदेश सचिव राहुल भैया लोणीकर यांनी सांगितले. Swarajya Vartaसाठी हनुमंत वंडे, परतूर.
व्हिडिओ घेत आहे सेकंद.
व्हिडिओ दहा सेकंद आपल्याला घ्यायचं ते पाठवायचं.
नामदेव बाबांची पुण्यतिथीनिमित्त चाळीस वर्षापासून येनोरा या गावामध्ये सप्ताहाचं आयोजन होतं. आज या सप्ताहाची सांगता बाळू महाराज गिरगावकर यांच्या गाण्याच्या कीर्तनाने त्या ठिकाणी झाली. या ठिकाणी येनोरा येथे नामदेव बाबांच्या समाधीवर पूर्वीच्या काळामध्ये आम्ही यायचो तेव्हा जुनं माळवत होतं आणि पूर्ण माळवत ते पडकळी चालतं. सर्व गावकऱ्यांनी मिळून, या कमिटीने मिळून, भाऊंकडे नितीन असतील, दादा असतील, या सर्व गावकरी चेअरमन असतील, सर्वांनी लोणीकर साहेबांकडे मागणी केल्याच्या नंतर या ठिकाणी नामदेव बाबांच्या समाधीवर सतरा लक्ष रुपयाचा सभामंडप आमदार बबनराव लोणीकर यांच्या स्थानिक विकास निधीतून त्या ठिकाणी देण्यात आला आहे. आज आपण पाहिलं असेल की बाळू महाराज आणि सर्व गावकऱ्यांनी विनंती केली की फाट्यापासून या बाबांच्या समाधीपर्यंत येणाऱ्या रस्त्याची देखील मागणी केली, तर बबनराव लोणीकरांच्या माध्यमातून तीस लक्ष रुपयाचा निधी जिल्हा नियोजन मंडळातून या रस्त्यासाठी मंजूर केलेला आहे आणि येत्या दोन महिन्यात हे काम पूर्ण झालेलं असेल. धन्यवाद.